आराध्या, ही काय टाकलंय सगळं? राडा बघा, तोंडाने सांगते. काय काय आहे बरं? अजून लय आहेत पिशव्या, दोन तीन पिशव्या भरल्या असत्या निऱ्याच्या. ती काय करते तू?
घर बनवते.
घर बनवते. बाबा, किती काय काय आहे. एक दोन तीन ते हिऱ्याच्या पिशव्या, टेडीने तर एक बॉक्सच भरलाय मोठा 50 किलोचा. एकदाची शाळा भरलेली परवडली आहे का नाही? आत्ता आत्ता आवरलं की आज राडा घालायचा. कोंबडा दाखव बरं. किती खेळणी. ही तुझी आहे का भैयाची गाडी? आत्ता आणलेली का? तुटून मुटून टाकले.
काढलंय माझ्या गाडीचे. ही कोंबड्याचं तोंड मी काढलंय.
कॉक कॉक.
कॉक कॉक.
कोंबडा कसा ओरडतो?
Cock cock.
चिमणी कशी ओरडती?
म्याव म्याव.
म्याव. चिमणी?
काव काव.
कावळा करतो काव काव. चिमणी? तू सगळं शाळेचं विसरायला लागली का आराध्या? मॅडमला सांगावं लागन. तू शाळेचं विसरायला लागली.
विसरती मी.
विसरून जाती. मग आता उद्यापासून शाळेत जायचं मग.
नाही, आता शाळा भरला नाही माझी.
हा, मग शाळेत जायचं दररोज. चिमणीला कावळा आणि कावळ्याला चिमणी करायला लागली.
मम्मी, आज शाळा भरला नाही, आज मी नाही शाळेत जाणार. आज शाळा भरला नाही.
मग मग तू उद्या व्हायला लागली. तुला येतंय का काय? चिमणी कशी ओरडती, कावळा कसा ओरडतो, डॉग कसा ओरडतो?
भाऊ भाऊ भाऊ.
आणि शेळी कशी ओरडती?
मे.
कशी?
म्याव.
शाळेत जावं लागेल आराध्या.
आज आज मला आज शाळा भरला नाही माझी.
आज किती वाजले आता? आता ह्या टायमाला शाळा भरते का? 5:30 वाजले की.
नाही उठल्या आता माझ्या शाळा भरला नाही.
मग?
आज मी नाही शाळेत जाणार नाही.
हे काय आहे सांग बरं.
इलिफंट. डॉग.
डॉग. हे काय आहे?
कांबे.
काय आहे?
कांबे.
आणि कलर कोणता आहे त्याचा?
कमी.
कोणता आहे?
येलो.
येलो. किती खेळणी आहेत. पळपुट बेल पण आहे होय. हा कलर कोणता आहे आराध्या?
ती लावायचं ग्रीन.
आणि कोंबड्याचा कलर कोणता? कोंबडा. आता ही भरून ठेवणार का तू? तू मॅडमला फोन करते आणि म्हणेन पहिले हिला न्या बाबा, ही असं उचललं की असा राडा घालते.
आज माझ्या भरला नाही, भरला नाही. आज मी नाही शाळेत जाणार. आज भरलाच नाही शाळा.
आणि बडबड करायला येते, अभ्यास करायला येतो का? सगळं विसरून गेली.